कसं होणार, मला पहिलंच कॉल आलेला आहे की तुमचं नाव आलेलं आहे. असं म्हणल्यानंतर सर म्हणले, ताई तुम्ही नुसतं जाऊन तरी बघा. मग त्यावेळेस थोडंसं दुःखी मनानेच मी आले होते, पण पहिल्या दिवशी 24 तारीख 2/2025 या रोजी पहिल्या दिवशीच मी आले आणि आल्यानंतर पहिल्या दिवसातच एवढे रमून गेले या प्रशिक्षणात, खरंच मला खूप चांगला आनंद आलेला आहे. आल्यानंतर बरेचसे शिक्षक आमचे जे की आम्हाला ज्ञान दिले गुरुवर्य, जसे की Uttam Shelke sir, Gaikwad sir, Sachin Doijode sir, असे अनेक जे गुरुवर्य आमचे आले, त्याने म्हणजे शिक्षक शिक्षक वृद्धी क्षमता वृद्धी वाढवण्यासाठी तुम्ही काय करू शकता, विद्यार्थ्यांना काय नॉलेज देऊ शकता आणि त्यांची चाचणी कशी करायची, मूल्यमापन कसं. बऱ्याचशा शाळेमध्ये खूप दिवसापासून मूल्यमापन चालू आहे, आतापर्यंत सर्व शाळेमध्ये आहे, पण नेमकं कसं करायचं, आपण नेहमी करतो तसंच त्याप्रमाणे नाही तर काहीतरी वेगळं या प्रशिक्षणामार्फत तुम्हाला सांगण्यात येणार आहे. हे पहिल्या दिवशीच आम्हाला समजलं. ज्यावेळेस त्यांनी आम्हाला विश्लेषण थोड्या पद्धतीत थोडक्यात सांगून दिले त्यावेळेस खरंच वाटलं, हां आपण इथं आलो म्हणजे काहीतरी आपला बेसिकली फायदा आहे. मग त्या दिवशीपासून मी आनंदाने दररोज 5 दिवस प्रशिक्षण केले आहे आणि सर्वच आमच्या गुरुवर्यांनी अतिशय सुंदर असं मौल्यवान, जे की आमच्या भविष्यासाठी, आमच्या पुढच्या पिढींसाठी मौल्यवान असे काय ज्ञान इथून मी घेऊन चाललेले आहे. येताना नेहमीच म्हणजे थोडंसं दुःखी आले होते, पण जाताना मला खूप आनंद होत आहे की बरेचसे सहकारी भेटले, ओळखी झाल्या, नवीन ज्ञान संपादन झाले. यासाठी सर्व शिक्षकांचे पुनश्च मी सर्वांचे या आयोजकांचे धन्यवाद करून एक मिनिट अनावधानाने बऱ्याचशा शिक्षकांचे माझ्याकडूनही थोडंसं नाव.